आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा एस टी कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांकरिता आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये सर्वसामान्य प्रवाशांची जरी होत असली तरी देखील अहोरात्र कष्ट करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या देखील तितक्याच महत्वाच्या आणि संवेदनशील आहेत अवघ्या महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रचंड व्यथा वेदना आणि विवंचना आजही तितक्याच गंभीर आहेत प्रचंड वाढलेल्या महागाईच्या या काळात अत्यंत तुटपुंजा वेतनावर एसटी कर्मचारी अहोरात्र मेहनत करून सर्वसामान्य प्रवाशांचा प्रवास सुखकारक करीत आहेत परंतु याच कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा प्रवास मात्र खडतर बनला आहे एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सातवा वेतन आयोग मिळावा ही या कर्मचाऱ्यांची रास्त मागणी असताना देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या कर्मचाऱ्यांच्या मागण्याला बेदखल करण्यात येत आहे सातत्याने एस टी महामंडळ तोट्यात आहे असे महामंडळकडून भासवून शासनास खोटी माहिती पुरवली जात आहे सातवा वेतन आयोग या कर्मचाऱ्यांना दिल्यास महामंडळाचे फार मोठे नुकसान होणार नाही अनेक योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन महामंडळाकडे मोठ्या प्रमाणात निधी अलीकडील काळामध्ये वितरित करीत आहे महिला सन्मान योजना अमृत योजना अपंग योजना विद्यार्थिनी मोफत पास योजना अशा योजनांच्या माध्यमातून शासन दरवर्षी सुमारे चार हजार कोटी इतका निधी महामंडळाकडे देत आहे त्यामुळे अलीकडील काळामध्ये एस टी महामंडळ हे तोट्यात नसून नफ्यात आलेले आहे अशा प्रसंगीच्या कर्मचाऱ्यांच्या घामावर आणि कष्टावर या महाराष्ट्राच्या जीवनवाहिनीची चाक फिरते आहे त्या कर्मचाऱ्यांच्या घामाला योग्य दाब मिळाला पाहिजे याकरिता या कर्मचाऱ्यांनी सातव्या वेतन आयोगाची मागणी मंजूर व्हावी म्हणून आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे अशा या महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या पाठीमागे मी ठामपणे आणि खंबीरपणे उभा राहणार असून त्यांच्यासोबत या लढ्यामध्ये या कष्टकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत खांद्याला खांदा लावून सहभागी होईल प्रसंगी चक्का जाम करण्याची वेळ आली तरी मी मागे हटणार नाही असे माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी स्पष्ट करा एस कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलाय